कसं काय चाललंय? मुलांना सुट्टी आहे म्हणून आम्ही अलिबागला जायचा प्लॅन केला. मुली पाठी बसून मस्त चिल करत होत्या, तोवर मी स्वतःचे थोडं फोटोशूट करून घेतले. थोडं पुढे आल्यावरती मुलींना भूक लागली म्हणून गोथरूद्वारे आम्ही मॅकडॉनल्डमधून बर्गर आणि फ्राईज ऑर्डर केले. पेरी पेरी फ्राईजना मस्त शेक शेक करत सगळ्यांनी त्याच्यावरती ताव मारला. मुलींनी आपल्या लाडक्या बाबाला भरवले, मी मात्र एकटीनेच खाऊन घेतले. I am loving it करत सगळ्यांनी बर्गर आणि फ्राईज दोन मिनिटात फस्त केले. पोट भरल्यावरती एक छोटीशी झोप तर हवीच ना. पोयनाड बाजाराला टाटा बाय बाय करून लालपरीचा पाठलाग करत आम्ही अलिबाग गाठले. पण तिथे काही मन रमेना म्हणून आम्ही Nagaon beach ला जायचे ठरवले. टॉम अँड जेरीची फायटिंग इथेही सुरू झाली. दोन तीन कॉटेज पाहिल्यानंतर वृंदावन कॉटेजला थंब दाखवून आम्ही इथे राहण्याचे ठरवले. भूक लागल्यामुळे मोर्चा आम्ही आधी जेवणाकडे वळवला. नागावच्या समुद्रातल्या रश्श्यामध्ये मला एक कोलंबी फायनली मिळाली. आमच्या बारकीने बघा कसं मस्त ताव मारत मारत कोलंबी फ्राय, बोंबील फ्राय खाल्ले. सगळ्यांना जेवणाचा स्वाद खूपच आवडला होता. जेवण पचवण्यासाठी आम्ही वामकुशी न घेता थोडासा डान्स करून स्ट्रेस दूर केला आणि मस्त रिलॅक्स झालो. संध्याकाळ झाल्यावर आमचा मोर्चा beach कडे वळाला. बीचवर गेल्यावर जाणवले की बापरे, इथे तर जत्राच भरली होती. पण थोडं पुढे आल्यानंतर समजलं, नाही नाही, एवढी काही फारशी गर्दी नव्हती.
और हम beach की सफारी पर निकल पड़े.
एका हातात कॅमेरा घेऊन शूट काढले तेव्हा मला टीडी नी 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 चा फील आला. टॉम अँड जेरीचा खेळ इथेही सुरू झाला. माझं पिल्लू तर थरथरायला लागलं. फायनली मुलींनी त्यांच्या लाडक्या बाबाला कामाला लावलं, पण किल्ला बनवायच्या नादात आमचे डोंगर बनत होते. भेळ आणि समुद्र किनारा एक अल्टिमेट कॉम्बिनेशन आहे. सूर्य मावळतीला गेल्यावर आम्ही सर्वांनी घोडागाडी राईड करण्याचे ठरवले. घोड्यांनी समुद्राच्या तुफानी लाटांना बाजूला सारत खतरो के खिलाडीचा स्टंट करून दाखवला. पापलेट फ्रायवर ताव मारून शतपावली न करता सर्वजण निसर्गाच्या सानिध्यात शांत झोपून गेलो. Good night everyone. सकाळ होताच आम्हाला समुद्राचे वारे लागू लागले. लवकर लवकर नाश्ता करून आधी आम्ही समुद्र किनाऱ्यावरती गेलो. भरतीची वेळ होती म्हणून मस्त समुद्राला उधाण आलं होतं. लाटांवर लाटा, लाटांवर लाटा, आ हा हा, काय दृश्य होतं. Tom and Jerry. आपल्याला जे आवडतं ते जपता आलं पाहिजे म्हणून माझी आवड मी नेहमी जपत असते. प्रीतीच्या झुल्यात झुलवून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. गाडी सुरू असताना नॉनस्टॉप रेकॉर्डिंगचा टाइमपास हा माझा सुरूच असतो. कर्नाळ्यावर आल्यावरती जाणवले भूक लागली म्हणून आम्ही क्षणभर विश्रांती येथे कोथिंबीरवडी, कांदा भजी आणि कोकम सरबत घेऊन मस्तपैकी नाश्ता केला. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोकम सरबत म्हणजे अमृतच मानावं लागेल, नाही का? फ्लेमिंगोजना बघून आमचा प्रवास आम्ही इथेच थांबवतो. चला तर मग भेटूया नेक्स्ट पिकनिकला. Bye bye.